स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
मुस्लिम समाजाचे धर्मगुरू यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करून दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज यांच्या विरोधात कारवाई करा म्हणून नेरळ पोलिसांना मुस्लिम समाजाकडून निवेदन देण्यात आलंय. रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी सिन्नरला एका प्रवचनामध्ये वादग्रस्त विधान केलं, त्यामुळे समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या होत्या. महाराष्ट्रात सध्या समाजकंटकांकडून दोन समाजात तेढ निर्माण करणं आणि काही नराधमांकडून महिला आणि चिमुकल्यांवर अत्याचार करणं यांसारखे गंभीर गुन्हे घडवून आणले जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात अशांतता पसरल्याचं चित्र तयार झालंय. उरण, नवी मुंबई, कोलकाता, बदलापूर यांसारख्या घटनेनं तर देश हादरून गेलाय. अशातच रामगिरी गुरुनारायणगिरी महाराज सरलाबेट यांनी सिन्नरला एका प्रवचनामध्ये मुस्लिम धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात वादग्रस्त विधान केल्यानं समस्त मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावल्यानं समाज आक्रमक झालाय. दरम्यान कर्जत तालुक्यातील नेरळ आणि परिसरातील समस्त मुस्लिम धर्मीय बांधवांनी आणि आझाद समाज पार्टीकडून नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांना एक निवेदन देण्यात आलंय. मोठ्या संख्येनं एकत्र आलेल्या जमावानं पोलीस ठाण्याला घेराव घालून शांततेत हे निवेदन दिलं. या निवेदनात भोंदूगिरी बाबानं जाणीवपूर्वक आणि हेतुपुरस्सर दोन जातीत तेढ निर्माण करून धार्मिक कलह आणि द्वेष पसरवून मुस्लिम धर्मियांच्या धार्मिक भावना दुखावल्यानं त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी म्हणून मागणी केली आहे. दरम्यान आझाद समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुमित साबळे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेल्या निवेदनात SC आणि ST, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या आरक्षणाबाबत क्रीमी लेयर लागू करण्याच्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आलं असून सोबतच उरण यशस्वी शिंदे, कोलकाता डॉक्टर महिला अत्याचार आणि निर्घृण खून तसंच बदलापूर आदर्श शाळा येथील 4 वर्षीय दोन चिमुकल्या मुलींवर नराधम अक्षय शिंदे यानं केलेले नीच कृत्य या घटनेचा निषेध करत या गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या आदर्श शाळेच्या संचालक भाजपचे आपटे यांनी केलेला प्रयत्न, त्याचबरोबर पोलीस प्रशासनामधील दिरंगाईमुळे झालेला नाहक त्रास, संपूर्ण भारतभरामध्ये होणाऱ्या मुली आणि स्त्रियांवरील बलात्कार करणाऱ्यांना तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी आणि बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्यात यावी म्हणून मागणी करत आक्रोश करण्यात आलाय.
आज नेरळ पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण सर्व लोक मुस्लिम धर्मीय असो किंवा दुसरे वेगवेगळे धर्मियांचे आमचे SP साहेब, वकील साहेब आहेत, नेरळचे, दामतचे, ममदापूर, सालक वगैरेचे सर्व स्थानिक लोक आलेले आहेत. सर्वांना विषय माहिती आहे की जे आपल्या महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी रामगिरी महाराज या भोतू बाबांनी जे आहे इस्लाम धर्माचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम यांच्या जो आहे संदर्भामध्ये वक्तव्य केला होता, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आणि त्याच्यावर कायदेशीर कडकचे कडक कायदेशीर कारवाई होण्याकरिता त्याकरिता आम्ही आज सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी जमा झालेले आहोत की आमची प्रशासनाशी आणि सरकारशी हीच विनंती आहे की असे जे हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे जे लोक असतात, या लोकांचा उद्देश एकच असतो की याच्या पासून काहीतरी जे उद्देश आणि हेतू असतो, कोणाचा राजकीय हेतू असतो, कोणाचा काय हेतू असतो, त्या कारणाने जे दोन समाजामध्ये लोकांमध्ये मानवतेमध्ये तेढ निर्माण करायचा आणि लोकांच्या मध्ये भावना दुखावायचे आणि त्याचा काही ना काही फायदा घ्यायचा उद्देश असतो. आम्ही सर्व मुस्लिम लोकांहून चाहे देशभरामध्ये या ठिकाणी जे आज सबर केलेला आहे कायद्याच्या मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने जाऊन जो आहे कायद्याने विनंती केलेली आहे की त्याच्यावर कडकशी कडक कारवाई व्हावी आणि भविष्यामध्ये दुसरा इतर कोणी असा कार्य करू नये.
अंगामध्ये त्यांनी तेढ निर्माण नाही केला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आज आम्ही हे सर्व मुस्लिम बांधव असू दे, बौद्ध बांधव असू दे, आदिवासी बांधव असू दे, इथं जमण्यामागचं दुसरं कारण आहे की बदलापूरमध्ये कालच आमच्या दोन लहान मुली, चिमुकल्या लहान मुली, 4 वर्षाच्या मुली, अमानुष घटना घडलेली आहे की एखाद्या शिपायाने त्या मुलींवर लैंगिक अत्याचार केलेला आहे. तर लैंगिक अत्याचार केल्यानंतर त्याला पोलिसांनी तात्काळ 12 अटक करायला पाहिजे होती, तर 12 तास त्या मुलीला आणि तिच्या आई-वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. तर त्या पोलिसांना, पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. त्याच्यानंतर जे वर्ग चालवणारे किंवा शाळा चालवणारे जे ट्रस्टी होते, ते ट्रस्टी कोणत्या समाजाचे होते? आम्ही काय तो धर्म नाही बघत की तो आपटे आहे म्हणून तो ब्राह्मण आहे, तो आपटे आहे म्हणून तो कोण मराठा आहे किंवा आपटे आहे म्हणून कोण बुद्धिस्ट आहे. पण त्या आपटेनी एवढं हे पाठीमागं घालण्याचा प्रयत्न केला, मग प्रशासनाने त्याला सुद्धा अटक करावी. जेव्हा मुस्लिम समाजाच्या एखाद्या मुलाने तिथं बलात्कार केला तर तो मुस्लिम समाजाचा नसून तो प्रवृत्तीचा माणूस आहे, म्हणून त्या उरण ठिकाणी ज्या मुलीवर बलात्कार झाला त्या यशस्वी शिंदेला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही त्याच्या सुद्धा विरोधात आहेत आणि ते पत्र सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहे. एखाद्या मंदिरामध्ये पूजा म्हात्रे नावाच्या मुलीवर पुजाऱ्यांनी बलात्कार केला तर त्या पुजाराला सुद्धा अटक झाली. म्हणून हिंदू समाजाला आम्ही एक आरोपीच्या कटाड्यात ठेवत नाही. आम्ही पर्टिक्युलर तो कुठल्याही समाजाचा असू दे, तो गुन्हेगार असणारा माणूस हा गुन्हेगारच आहे, तो आरोपीच आहे, तो कुठला धर्माचा नाहीये. म्हणून इथे जे जे लोक आंदोलन करतात किंवा या नेरळमध्ये असू दे किंवा भारतामध्ये, इथं आंदोलन करल्यानंतर एखाद्या पर्टिक्युलर जातीला, एखाद्या समाजाला किंवा एखाद्या धर्माला टार्गेट केलं जातं. त्या सगळ्या शिक्षित लोकांना आम्ही सांगू इच्छितो, तुमचा आम्ही जो हेतू आहे तो हेतू सफल होऊन देणार नाही आणि या देशामध्ये आम्ही दंगा होऊन देणार नाही. आमच्या नेरळमध्ये कुठलाच अमानुष घटना घडून देणार नाही. नाहीतर आम्ही सुद्धा तुमच्यासारखे जर बकवास आणि बेधडक असतो तर आम्ही सुद्धा अशी आंदोलनं केली असती आणि चुकीची प्रवचनं केली असती. आम्ही सगळे शिकलेलो आहोत, आम्हाला एकोपा पाहिजे. पण तुम्ही जर असं सारखं सारखं करत असाल तर तुम्हाला आम्ही सोडणार नाही. आम्ही तुम्हाला प्रशासनाला सांगू इच्छितो, कायद्याच्या मार्गाने त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जेवढ्या मुलींवर बलात्कार केलेत किंवा जेवढ्या मुलींवर लैंगिक अत्याचार केलेत त्यांना आम्ही शासन घडवण्यासाठी रस्त्यावर उतरू आणि आमच्या धर्मांविरुद्ध किंवा आमच्या धर्मगुरूंविरुद्ध जर कोण बोलत असेल त्याला सुद्धा आम्ही सोडणार नाही. म्हणून आम्ही इथं उपस्थित राहिलेलो आहे. तिसरं म्हणजे SC STच्या विरोधात पूर्ण देशभरामध्ये आज भारत बंदचा इशारा दिलेला आहे. तर SC ST मध्ये वर्गीकरण करून आज हे सरकार काय करू इच्छितं तर भावाभावांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आदिवासी बांधव असेल, बौद्ध बांधव असेल यांच्यामध्ये आम्ही भांडणं लावून देणार नाही. मातंग बांधव असेल त्यांच्यामध्ये भांडणं लावून देणार नाही. म्हणून SC STचा वर्गीकरण थांबलं पाहिजे याच्या संबंधात पण आम्ही इथं उपस्थित राहिलो. या सर्व प्रश्नांना घेऊन, महत्त्वाच्या प्रश्नांना घेऊन आज सर्व मंडळी इथं उपस्थित राहिलेत. आणि या नेरळचं वातावरण जर साहेब तुम्हाला हे आम्ही सगळ्यांना सूचना करू इच्छितो, जे जे लोक टार्गेटेबल करत असतील मीडियाच्या माध्यमातून, तुम्ही सोशल मीडियावर जे जे मुलं अशी आंदोलनं करण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांचे व्हॉट्सअप जे स्टेटस असतात तुम्ही बघितलं पाहिजे, चेक केलं पाहिजे. आणि जो मुलगा प्रवक्षक किंवा असे प्रक्षोभक भाषणं करणं किंवा भांडणं लावण्याचा प्रयत्न, त्याला अटक केली पाहिजे.
एकूणच जमावकर्त्या मुस्लिम बांधवांनी यावेळी देशात दोन जातीत तणाव निर्माण करणाऱ्या समाजकंटकांना कठोर कारवाई करणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. आणि नेरळ शहरात देखील कधी नाही ते हिंदू मुस्लिम वाद काही समाजकंटक पसरवत आहेत. गुन्हेगारीला शिक्षा झालीच पाहिजे, मग तो कुठल्याही धर्माचा असू द्या, परंतु एखाद्या गुन्ह्याचे मूळ शोधले पाहिजे आणि त्याला कुठल्याही जातीचा रंग न देता कारवाई केली गेली पाहिजे. म्हणून मुस्लिम समाजाकडून सामंजस्याची भावना घेण्यात आल्याचं चित्र तयार होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.